महायुतीचे राष्ट्रवादीचे आमदार दौलत दरोडा यांनी आज शहापूर भाजप कार्यालयाला भेट देऊन नवनिर्वाचित प्रभारी तालुकाध्यक्ष तुकारामजी बाकरे यांचा सत्कार केला. तसेच ज्येष्ठ नेते रविंद्र घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दौलत दरोडा यांच्या समवेत राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनोहर सासे तसेच राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत दौलत दरोडा यांनी संवाद साधत साधक बाधक चर्चा केली. भाजपचे ज्येष्ठ नेते रवींद्र घरत यांचा वाढदिवस यावेळी या कार्यालयात साजरा करण्यात आला. नुकताच देवेंद्र फडणवीस यांची भाजप विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्याचा आनंद देखील यावेळी आमदार दौलत दरोडा यांच्यासोबत भाजप पदाधिकारी अशोकजी इरणक, तुकारामजी बाकरे यांसह सर्वांनी साजरा केला.